नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आता वेळ झालेला आहे साडे चार साडेचार दरम्यान वेळ झालेला आहे आणि आपण आता आहोत येऊरमध्ये. येऊरचा जो लास्ट स्टॉप आहे त पाटवणापाऱ्याला जाणारा रस्ता, त्या रोडवर आता आपण उभे आहोत. कारण हेच आहे की महाशिवरात्रीची रात्री संपत नाही तर अशी घटना घडलेली आहे की दोन ज्या दोन जे बैल आहेत त्यांना मारण्याचा प्रयत्न केला गेला आणि ही जी घटना गाव गावातल्या काही मुलांना समजल्यानंतर त्यांनी त्या मुलांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यामुळे दुर्दैवाने ते जी आरोपी आहेत त्या सगळ्या आरोपींना पकडता नाही आलं. त्यापैकी एक आरोपीला पकडण्यात आलं. तर ती जी मुलं आहेत आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय झालेलं नेमकं आणि कसं काय त्यांनी गायींना मारण्याचा प्रयत्न केला आणि कोण होती काय माहिती आहे का?
आता त्यांचं नाव वगैरे तर आपल्याला नाही माहिती आहे. त्या लोकांनी अचानक येऊन रात्रीच्या टायमाला त्यांना इंजेक्शन देऊन नेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना बेहोश बेहोश वगैरे करून न्यायचा प्रयत्न केला आहे. ते तू समोरच आहेत, ते एकदा तुम्ही चेक करू शकता.
आधी आधी ते दोघं तिघं गाड्या फिरत होत्या, आधी दोघं तिघं गाड्या फिरत होत्या. तर आमच्या आपल्या पोरांनी फोन केला की इंजेक्शन दिले, बेहोश पडलेत. तर आपली पोरं आली सर्वी. जेव्हा पोरं आली सर्वी तर बघितलं, त्यांना पकडायची कोशिश केली तर आपल्यावर का डायरेक्ट गा त्यांनी गाड्या अंगावर चढवल्या. तर एक गा एक आम्ही त्यांना पकडलं, त्याला बोललो की काय झालं काय नाही, तो काहीच नाही बोलला. डायरेक्ट तो पण बोलायला लागला, आम्ही केलं नाही केलं, डायरेक्ट ती पोरं पळून गेली. आमच्यावर पण आमच्या अंगावर पोरांवर गाडी चढवली त्यांनी सगळ्यांनी, आणि फोर व्हीलर चढवली. मग नंतर ते पोलिस आले, हे आले, तर पोलिस पण आम्हालाच पहिले बोल हे करत होते की मारू नका, हे नका करू, ते नका करू. नंतर काय बघितलं, ती समोर गाई पडलेली. नंतर कोण होता तो अप्पूबाई, अप्पूबाई त्याच्याबरोबर आलेलो, तो पण बोलतो माझा काय ह्याचा संबंध नाही.
किती जण होते साधारण काय माहिती आहे?
साधारण सात आठ जण होती. बाईकवर अजून वेगळी होती, बाईकवर अजून वेगळी होती. आम्ही दोघं तिघांना पकडलं, त्यांना थांबवलं, त्यांना बोललो की काय झालं काय ते सांगायला नाही. डायरेक्ट त्यांनी गाडी आमच्यावर चढवली आणि पळून गेले. तर आम्ही दोघांना थांबवलं, तर पोलीस आली तर त्यांना बोललो काय झालं काय नाही, तर पोलीस पण त्यांचे सपोर्ट नंतर मग नेऊन गेली त्यांना.
म्हणजे ह्याबद्दल तुम्ही डायरेक्ट पाहिलं की तुम्हाला कोणी सांगितलं, कोणाच्या माध्यमात?
नाही, बघितलं आम्ही डायरेक्ट.
बघितलं आम्ही, बघितलं आम्ही बघितलं डोळ्यानं आम्ही
अच्छा
इंजेक्शन देताना सुद्धा इंजेक्शन देताना पण आम्ही स्वतःहून बघितलेलं आहे त्यांना.
इंजेक्शन.
हां, आणि त्यांना गाडी घेऊन जाताना पळताना पण आम्ही बघितलं त्यांना.
अच्छा. मग इथे कुठेतरी सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो की येऊर गावात ज्या प्रकारे आजची जी घटना घडलेली आहे, महाशिवरात्रीची रात्री अजून संपलेली नाही आहे तरीसुद्धा जे दोन्ही पण जे बैल आहेत त्यांच्यावर अशी घटना, त्यांच्यासोबत अशी घटना झालेली आहे. घटनास्थळी आता आपण उपस्थित आहोत आणि आपण पाहू शकतो की हा जो एक बैल आहे बैल आहे हा एक तर बी बैल अनकॉन्शियसमध्ये पडलेला आहे. जवळजवळ तीन साडेतीन तास झाले तरी पण अजूनपर्यंत कोणत्याच प्रकारचे प्राणी मित्र इथे मदतीला आलेले नाही आहेत. बऱ्याचदा प्रयत्न केले गावकरी लोकांनी सुद्धा. हा एक बैल इथे पडलेला आहे आणि त्याचबरोबर अजून एक बैल इथे जो आहे तो अनकॉन्शियस अवस्थेमध्ये आपल्याला इथे पाहायला मिळतोय.
या ठिकाणी अजून एक जो बैल आहे तो पण इथं अनकॉन्शियस अवस्थेमध्ये पडलेला आहे. तो आपण पाहू शकतोय की असे दोन बैल आहेत ज्यांना इंजेक्शन देऊन बेशुद्ध पाडलं गेलं आणि त्याच्यानंतर मग त्यांच्यासोबत काहीतरी ती प्रकारची जी माहिती आहे ती अद्याप मिळालेली नाही आहे. पण त्यांना होत असेल तेवढं वाचवण्याचा प्रयत्न करत होते. पण जर बघायला गेलं तर येऊर गावामध्ये ह्या वेळेला जवळजवळ पहाटेचे आता साडे पावणे पाच वगैरे वाजायला आता आलेले आहेत आणि ह्या वेळेमध्ये अशी जी घटना जी झालेली आहे ती पाहायला गेलं तर माणुसकीला पूर्णपणे काळीमा फासणारी घटना आहे. जसं की आपण गाईला आता जसं की महाराष्ट्र सरकारने गाईला राज्यमाता म्हणून घोषित केले, तर त्या जर हिशोबाने जर पाहायला गेलं तर जे गाईची जी व्यवस्था, गाईची जी खरोखर हे आहे सुरक्षा आहे, इथे मोठा प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. आणि ते गावकरीचं इथं गावातली जी सगळी इथं मुलं आहेत आता, आणि त्याच्यानंतर मग प्रत्येक वेळेला अशी जी अशा ज्या घटना का घड घडतात आणि बेधडकपणे इथले जे लोक इथले जे लोकल्स आहेत प्रत्येक वेळी या घटनांना टाळण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे बऱ्याचदा कुठेतरी प्रशासन इथे कमी पडतं का आणि अशा घटना बिनधास्तपणे कशा काय होऊ शकतात. आणि जर पाहायला गेलं तर ही जी लोकं आहेत ही कुठून येतात आणि ह्याच्या आधीसुद्धा त्यांनी ही घटना के अशा गोष्टी केल्या होत्या का की रात्री अपरात्री येऊन कोणत्याही प्राण्याला हे लोक इंजेक्शन देऊन स्वतःसोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात.